हातकणंगले तालुक्यातील रांगोळी इथल्या लखन बेनाडे याचं Kolhapur आतील शाहू टोल नाका इथून दहा जुलैला अपहरण झालं होतं. त्यानंतर त्याचा संकेश्वर परिसरात खून झाल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गोपनीय माहिती काढत लक्ष्मी घस्ते या महिलेसह पाच जणांना ताब्यात घेतलं. या सर्वांना राजारामपुरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी इथं राहणारा लखन बेनाडे दहा जुलै रोजी अचानक गायब झाला. त्यानंतर लखनची बहीण नीता तडाखे यांनी सोळा जुलैला शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली होती. शिवाजीनगर पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून त्याचा शोध सुरू होता. दरम्यान लखन बेनाडेचा संकेश्वर परिसरात मृतदेह सापडला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं मारेकऱ्यांचा शोध सुरू ठेवला होता. गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी लक्ष्मी घस्ते, विशाल घस्ते, माया घस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर या पाच जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडं कसून चौकशी केली. त्यानंतर या पाचही जणांनी लखन बेनाडेच्या खुनाची कबुली दिली. लक्ष्मी घस्ते विरोधात लखन पोलिसांकडे वारंवार तक्रारी करत होता. त्याच रागातून पाच जणांनी दहा जुलैला लखन बेनाडेला शाहू टोल नाका परिसरातून ताब्यात घेतलं आणि चारचाकी वाहनातून संकेश्वर इथं नेऊन धारदार शस्त्रानं लखन बेनाडेचा खून केला. त्याचा मृतदेह एका पोत्यात घालून तो संकेश्वर इथल्या नदीत टाकला. सीसीटीव्ही आणि तांत्रिक तपासाद्वारे पोलिसांनी या खुनाचा उलगडा केला. या प्रकरणी आज या पाचही संशयितांना राजारामपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं.